नुकतेच महायुती सरकारच्या नवनिर्वाचित मंत्र्यांचे खाते वाटप पार पडले. त्यानंतर सोमवारी मंत्र्यांना दालनापाठोपाठ शासकीय बंगल्यांचेही वाटप करण्यात आले. यातील अनेक बंगले एकेकाळी शुभ अशुभ यामुळे चर्चेत आले होते. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी ही समजूत खोडून काढली आणि एकेकाळी अशुभ समजल्या जाणाऱ्या सागर बंगल्याला आताच सत्ता केंद्र बनवले. तर या सागर बंगल्याचा नेमका इतिहास काय आहे आणि राज्यातील नवनिर्वाचित मंत्र्यांपैकी कुणाला कोणता बंगला मिळाला याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. राज्य शासनातील सर्व मंत्र्यांना नुकतेच शासकीय बंगल्याचे वाटप करण्यात आले. यात भाजप प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना चित्रकूट बंगला देण्यात आलाय. तर मंत्री हसन मुश्रीफ यांना विशाळगड, चंद्रकांत पाटील यांना सिंहगड, गिरीश महाजन यांना सेवा सदन, गणेश नाईक यांना पावनगड, राधाकृष्ण विखे पाटील यांना रॉयल स्टोन, dhananjay मुंडेंना सातपुडा, शंभूराज देसाई यांना मेघदूत, pankaja munde यांना समुद्र किनाऱ्यावरील रामटेक बंगला, दादा भुसेंना जंजिरा, गुलाबराव पाटलांना जेतवन, मंगलप्रभात लोढा यांना विजयदुर्ग, uday samant यांना मुक्तागिरी, संजय राठोड यांना शिवनेरी, जयकुमार रावल यांना पर्णकुटी, अतुल सावेंना शिवगड, अशोक उईके यांना लोहगड, आशिष शेलार यांना रत्नसिंधू, नितेश राणेंना सुवर्णगड, दत्तात्रय भरणे यांना सिद्धगड, आदिती तटकरेंना प्रतापगड, शिवेंद्र राजे भोसले यांना पन्हाळगड आणि जयकुमार गोरे यांना प्रचितीगड बंगला देण्यात आलाय. यासोबतच संजय सावकारे यांना अंबर बत्तीस, संजय शिरसाट अंबर अडतीस, प्रताप सरनाईक यांना अवंती पाच, भरत गोगावले सुरुची शून्य दोन, आकाश फुंडकर यशोधन एक, नरहरी झिरवाळ सुरुची शून्य नऊ, मकरंद पाटील सुरुची शून्य तीन, बाबासाहेब पाटील सुरुची आठ, प्रकाश आबिटकर सुरुची पंधरा, माधुरी मिसाळ सुरुची अठरा, मेघना बोर्डीकर सुनीती शून्य सहा, आशिष जयस्वाल सुनीती शून्य एक, पंकज भोयर सुनीती शून्य दोन, इंद्रनील नाईक सुनीती शून्य नऊ, योगेश कदम सुनीती दहा आणि माणिकराव कोकाटे यांना अंबर सत्तावीस हा बंगला देण्यात आलाय. याशिवाय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना शिवगिरी बंगला तर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना ज्ञानेश्वरी बंगला देण्यात आलाय. राज्यातील मंत्र्यांना मंत्रालयातील दालनांचं वाटप केल्यानंतर या सर्व दालनांची दुरुस्ती करण्यास सुरुवात झाल्याचीही माहिती आहे. दालनांची रंगरंगोटी, फर्निचर यासह इतर अनेक दृष्टीने वास्तुशास्त्रानुसार दुरुस्ती करण्यात येते. मागील काही काळात शासकीय बंगल्यांबाबत अनेक समजुती आणि गैरसमजुती सुद्धा पुढे आल्या आहेत.
विशेषतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा सागर बंगला हा एकेकाळी अशुभ मानला जात होता. खरं तर Devendra Fadnavis हे असे नेते आहेत ज्यांच्याकडे मुंबईत स्वतःचे घर नाही. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंनी बहुमत नाकारत गद्दारी केल्यामुळे देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर फडणवीसांना काही काळ मुंबईत एका भाड्याच्या घरात राहावं लागलं होतं. पुढे ते विरोधी पक्षनेतेपदी विराजमान झाले. त्यावेळी सागर बंगला बराच चर्चेत होता. हा बंगला तेव्हा अनलकी समजला जात होता, त्यामुळे तो तसाच पडून होता. मात्र विरोधी पक्षनेता झाल्यावर फडणवीसांना सागर बंगला देण्यात आला. हा बंगला अनलकी किंवा अशुभ असल्यामुळेच उद्धव ठाकरेंनी मुद्दाम तो फडणवीसांना दिल्याचं बोललं जातं. Devendra Fadnavis पुन्हा मुख्यमंत्री बनू नये या भावनेतून हा बंगला त्यांना दिल्याचं सांगण्यात येतं. मात्र देवेंद्र फडणवीसांनी कुठलीही तक्रार न करता हा बंगला स्वीकारला आणि आज तोच बंगला सत्तेचे केंद्र बनलाय. विरोधी पक्षनेत्यानंतर उपमुख्यमंत्री झाल्यानंतरही फडणवीसांनी तोच बंगला कायम ठेवला. याच बंगल्यातून आज Maharashtra त महायुती बहुमताने निवडून आली आहे. एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंचे मनसुबे फोल ठरवत Devendra Fadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमानही झाले. या सगळ्यात सागर बंगल्याचा मोठा रोल मानला जातो. महाविकास आघाडीच्या काळात अशुभ म्हणून सागर बंगला चर्चेत होता, मात्र महायुती सरकारच्या काळात तो सत्ता केंद्र बनला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.